नमस्कार, मी स्नेहल स्वागत करते तुमचं Snehal Recipe Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज ना आपण तिळाची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. कोकणामध्ये याला तिळकुट असंही म्हटलं जातं. तिळकुट हे बनवायला अगदी सोपं आहे. मोजक्या 3 ते 4 साहित्यामध्ये हे बनवून तयार होतं. त्याचबरोबर ही जी चटणी आहे ना, तुम्ही फळभाज्यामध्येही वापरू शकता, जसं करून गवार, कोवळ्या कच्च्या फणसाची भाजी. फणसाच्या भाजीमध्ये ही चटणी अप्रतिम लागते, तुम्ही एकदा नक्की टाकून पहा. त्याचबरोबर ही चटणी बनवायला फार असा वेळही लागत नाही. चला तर मग सुरुवात करूयात आपल्या आजच्या रेसिपीला.
साहित्य पाहूयात. तर इथे मी ना 1 कप एवढे तीळ घेतले आहेत. हे वजनी 150 ग्रॅम एवढे तीळ आहे. त्यासोबत 15 ते 20 लसूण पाकळ्या, अर्धा कप सुकं खोबरं, 1.5 चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, तुम्हाला कितपत तिखट हवंय तेवढं. तर ताटामध्ये अशी चाळणी घ्यायची आणि त्यामध्ये हे तीळ काढून घ्यायचे आणि चाळणीने ते चाळून घ्यायचे, कारण ना यामध्ये काही प्रमाणात माती असते, त्यामुळे खाताना कचकच लागू नये म्हणून हे तीळ चाळणीने चाळून घ्यायचे आहेत. त्यासोबत हे साफ करूनही घ्यायचे आहेत. तर तीळ हे मी व्यवस्थित साफ करून घेतले आहे. तर हे पहा, ताटामध्ये जो काही कचरा किंवा माती होती ना ती जमा झाली आहे. आता हे साफ करून घेतलेले तीळ आहेत ना ते आपण भाजून घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये साफ करून घेतलेले तीळ हे काढून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम ही कमी ठेवून तीळ हे आपल्याला छान असे भाजून घ्यायचे, जेणेकरून यामध्ये जो काही थोड्या प्रमाणामध्ये मॉइश्चर असेल ना तो निघून जाईल. तुम्हाला जर हे असे तीळ नाही मिळाले तर ना बाजारामध्ये सहज मिळणारे काळे तीळ वापरलात तरीही चालेल. हां, थोडी चव बदलते पण त्याचीही चटणी भारी लागते. त्याचबरोबर ना हे जी तिळकुट असतं ना ते तुम्ही कोवळ्या कच्च्या फणसाच्या भाजीमध्येही वापरू शकता, गवारच्या भाजीमध्येही वापरू शकता. फळभाज्यामध्ये ना ही चटणी अप्रतिम लागते, खूप छान बनते फळभाजी या चटणीमुळे. तर तीळ हे मी जवळजवळ 3 मिनिटे मंद आचेवरती छान परतून घेतले आहेत. आता हे ना आपण एका प्लेटमध्ये काढून ते थंड करून घेऊयात. तीळ हे काढून घेतले की त्याच पॅनमध्ये चमचाभर तेल घ्यायचं. तेल हे छान गरम झालं की त्यामध्ये सुकं खोबरं घालायचंय आणि गॅस लो टू मीडियम करत सुकं खोबरं हे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे. सुकं खोबरं हे आपल्याला त्याचा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसाल केलात ना तर प्लीज पटापट सबस्क्राईब करा. ते अगदी निशुल्क आहे, अगदी फ्री आहे. त्याचबरोबर बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे मी ज्या रेसिपी अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. सुकं खोबरं हे छान असं लालसर रंगाचं झालं ना की यामध्ये लसूण पाकळ्या घालायच्या आणि त्याही छान अशा परतून घ्यायच्या.
एक अर्धा मिनटं लसूण ही छान खोबऱ्यासोबत परतून घेतली की गॅस बंद करायचा आणि हेही पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आपल्याला हे गरम गरम असतानाच नाही वाटायचं आहे, नाहीतर ना वाटताना याच्या वाफा निघतात आणि त्याचं मग पाणी होतं, त्यामुळे ना चटणी ही फार काळ टिकत नाही. संपूर्ण जिन्नस हे मी पूर्णपणे थंड करून घेतला आहे. तर सुकं खोबरं आणि जे लसूण आहे ना ते यामध्ये आपण काढून घेऊयात. आता यावर झाकण लावून हे सुकं खोबरं आणि लसूण बारीक असं वाटून घेऊयात. सुकं खोबरं आणि लसूण हे मी मस्त असं वाटून घेतलंय. तर हे पहा, याप्रमाणेच आपल्याला ते जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. आता ना यामध्ये भाजून थंड करून घेतलेले तीळ घालूयात आणि चमच्याने हे संपूर्ण जिन्नस छान असं मिसळून घेऊयात. हे असं केल्याने ना ते व्यवस्थित वाटलं जातं. आता हे व्यवस्थित असं मिसळून घेतलं की यामध्ये ना चवीनुसार मीठ आणि लाल तिखट घालूयात आणि यावर झाकण लावून याला पुन्हा एकदा मिक्सरला वाटून घेऊयात. संपूर्ण जिन्नस हे मी मिक्सरला मस्त असं वाटून घेतलंय. तर हे पहा, याप्रमाणे आपल्याला तिळकुट हे वाटून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, यामध्ये आपल्याला थोडंही पाणी नाही वापरायचं, नाहीतर ना ही चटणी जास्त दिवस नाही राहणार. तिळाची गावरान कोकणी पद्धतीचं तिळकुट हे तयार आहे. हे असंच नुसतंही भाकरीसोबत खूप छान लागतं. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच छान छान रेसिपीसोबत. तोवर स्वस्त खा आणि मस्त रहा.